नमस्कार, माय महानगरच्या या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. आपण पाहतोय पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आठवडा आजपासून सुरू झालेला आहे. पावसाळी अधिवेशनाचा आजचा हा चौथा दिवस सुद्धा आहे. आजचा हा चौथा दिवस अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण मागील आठवड्यामध्ये दुसऱ्या दिवशी अर्थसंकल्प जो आहे तो या सरकारने सादर केला. अर्थसंकल्प सादर केल्याच्या नंतर ज्या योजना आहेत, ज्या तरतुदी आहेत, त्यावरून खरं तर दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी खडाजंगी जी आहे ती दोन्ही सभागृहामध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. आणि आता चौथा दिवस आहे. खरं तर ज्यावेळेला हा अर्थसंकल्प सादर झाला होता त्याच्यानंतर विरोधकांनी सोमवारी म्हणजे आज हा अर्थसंकल्प गुंडाळू अशा प्रकारचं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलं होतं. कारण ज्या प्रकारे हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे त्या दृष्टिकोनातून जर पाहिला गेला तर बाकीचे जे अर्थसंकल्प होते अगोदर जे सादर करण्यात आले होते त्यातील तरतुदी असतील, त्यातील योजना ज्या आहेत त्या अद्याप लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. त्यामुळे जनसामान्यात कुठेतरी आपण पाहायला गेलं तर नाराजी आहे असं वक्तव्य विरोधक करत आहेत. आणि आत्ता जर पाहायला गेलं तर अनेक कामकाज जे आहेत ते आजची महत्त्वाची कामकाज आहेत. आजच्या दृष्टिकोनातून आजचं कामकाज जर पाहायला गेलं तर दोन्ही सभागृहांमध्ये आज खरं तर एकच चर्चा असणार आहे, ती म्हणजे निकालाची असणार आहे. म्हणजे एकंदरीत आपण पाहतोय की ज्या विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका झाल्या त्याचा निकाल जो आहे तो आज आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबईतील चार एकंदरीत आपण पाहायला गेलं तर जागांसाठी मतमोजणी जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि या सगळ्याच्या निकालाआधी नेमका कोणता उमेदवार विजयी होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आजचं जर पाहायला गेलं तर कामकाजामध्ये मुंबईमधील अनेक प्रश्न जे आहेत ते चर्चेत येणार आहे. महत्त्वाचा हा प्रश्न म्हणजे पाणीपट्टीचा प्रश्न आहे. मुंबईमध्ये आपण पाहायला गेला तर पाणी प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे. एकंदरीत जे दुष्काळग्रस्त भाग आहे त्यामध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण हा नेहमी होताना पाहायला मिळतो. तिकडची जनता जी आहे ती सातत्याने या संदर्भामध्ये आवाज सुद्धा उठवत असते. मात्र आता असाच काहीसा प्रकार जो आहे तो मुंबईमध्ये सुद्धा आहे. मुंबईतल्या अनेक ठिकाणी पाणी पुरवठा योग्यरित्या होत नसल्यामुळे कुठेतरी नागरिक सुद्धा हैराण झालेले आहेत आणि याच्याच संदर्भामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे आमदार सुनील शिंदे यांनी सुद्धा विधान परिषदेमध्ये पाणी प्रश्नाचा जो मुद्दा होता तो उपस्थित केला होता. आजच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर लक्षवेधी सुद्धा आहे. काही लक्षवेधी जर आपण पाहिलं गेलं तर ज्याच्यामध्ये विरोधकांना बोलू दिलं जात नाही असा सुद्धा आरोप विरोधक करत आहेत. पुणे कल्याणी नगरमधील जो अपघात झाला होता, ड्रग्ज प्रकरण आहे, या सगळ्यावरून कुठेतरी विरोधक सुद्धा सातत्याने सत्ताधाऱ्यांना घेरताना पाहायला मिळत आहेत. याशिवाय ज्यावेळेला विरोधक बोलायला उभे असतात त्यावेळेला मंत्री उपस्थित नसतात अशी सुद्धा आरोप जो तो विरोधकांकडून केला जातो. दरम्यान आजचा जर पाहायला गेलं तर आजचा संपूर्ण दिवस हा एकंदरीत निवडणूक निकाल, त्याच्यानंतर उपस्थित होणारे प्रश्न, मुंबईसह अनेक राज्यभरातील अनेक प्रश्न जे आहेत ते प्रलंबित आहेत. मागील आठवड्यात जर आपण पाहायला गेलं तर दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक धक्कादायक निर्णय जो तो समोर आला होता, तो म्हणजे केंद्राकडून दूध भुट्टी म्हणजे आपण पाहतो दूध पावडर जी ती आयात करण्याचा निर्णय जो तो झाला होता आणि या सगळ्याचा फटका कुठेतरी दूध उत्पादक शेतकऱ्यांना बसत होता. आज जर आपण पाहिलं गेलं तर आज सकाळपासूनच आपण पाहतोय की अद्याप हाऊस जे आहे ते सुरू झालेलं नाहीये. नऊ वाजता स्पेशल मीटिंग असेल आणि त्याच्यानंतर अकरा वाजल्यापासून बैठक अधिवेशन जे आहे ते सुरू होणार आहे. मात्र अद्याप आपण पाहतोय की सद्यस्थितीत आपण पाहतोय की आता जर संपूर्ण या ठिकाणी जर पाहायला गेलं तर आता जे आपण पाहतोय आजचा दिवस जो आहे तो आपण पाहतोय की एकंदरीत अनेक प्रश्नांवरून विरोधक जे आहेत ते सत्ताधाऱ्यांना घेरण्याची शक्यता आहे. तर मग या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com login करा. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.